आपण पाहत आहात K S news Marathi.
महाराष्ट्रामध्ये जी बजेटमध्ये तरतूद केली जाते त्या तरतुदीचा जो बेनिफिट आहे तो महाराष्ट्रातल्या शहरी भागात आणि सुजलाम सुफलाम भागात नक्कीच होतो. याचं सा हे हे सांगण्याचं कारण असं आहे की ज्या दुष्काळी तालुक्यांना, मग तो मंगळवेढा असेल, सोलापूर सोलापूर जिल्ह्यातला काही भाग असेल, सांगोला असेल, कवठेमहांकाळ असेल, अशा तालुक्यांना जो अपेक्षित निधी असतो तो मिळत नाही. याचं कारण असं आहे की जो निधी मिळतो तो लोकसंख्येच्या प्रमाणात मिळतो, पण भौगोलिक क्षेत्राचा जर विचार केला तर तो निधी मिळत नाही. म्हणून आपल्याला आठवत असेल, गेल्या काही वर्षापूर्वी आपल्याच तालुक्यातल्या काही गावांनी आम्हाला कर्नाटकामध्ये जावा जाण्याची परवानगी द्या अशा पद्धतीची मागणी उचलून धरली होती. याचं कारण काय? कारण आज ही माडग्याळ तालुक्याची मागणी होते, ह्याच्या मागे तीच भूमिका आहे की महाराष्ट्र शासन ज्या कर्नाटक शासन सुविधा देत आहेत त्या पद्धतीच्या शास दुष्काळी भागांना तो निधी मिळत नाही. म्हणून ही सातत्यानं मागणी आहे. गेली अनेक वर्षे या तालुक्याला राज्यकर्त्यांनी उपेक्षित ठेवलं, कारण ह्यांचा कारखान्याचा ऊस तोडण्यासाठी ह्यांना मजूर मजुराचा साठा या तालुक्यातून मिळत होता आणि म्हणून जाणीवपूर्वक राज्यकर्त्यांनी तिथल्या व्यवस्थेने या उपे तालुक्याला उपेक्षित ठेवण्याचं काम केलं. त्याचबरोबर निसर्गानंही अवकृपा केलेली आहे. आत्ता कृष्णाचं पाणी थोड्याफार प्रमाण प्रमाणात येत आहे, कधी येईल माहीत नाही, परंतु ही मागणी का येते याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे, आज स्वातंत्र्य मिळून सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाली, आज ही आपल्या तालुक्यातली अनेक गावं, अनेक खेड्या, अनेक वाड्या वस्त्या अशाच पद्धतीने गेल्या सत्तर वर्षात होत्या त्याच पद्धती, त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. त्यातले इथं शिक्षणाच्या सुविधा उप उपलब्ध होत नाहीत, इथं रस्ते चांगले होत नाहीत, पाणी तर मिळतच नाही. आणि हे सगळं सगळ्याचा जर आपण अभ्यास केला किंवा त्याचा सारांश काढला तर असं लक्षात येईल की भौगोलिक क्षेत्र हे इतकं मोठं आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा तालुका म्हणून जत तालुका गणला जातो. आणि म्हणून या तालुक्याचं विभाजन होणं अत्यंत आवश्यक आहे. जर विभाजन झालं नाही तर आपण गेली सत्तर वर्ष जसं राहतोय अशी इथून पुढचे अनेक वर्ष सुद्धा आपल्याला असं उपेक्षितच राहावं लागेल. म्हणून माडग्याळसारख्या या कोल्हापूर आणि सोलापूरच्या मध्यवर्ती सेंटर असलेलं हे गाव, या गावामध्ये सर्व सुविधा आहेत. कारण इथला आठवडी बाजार हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. एका दिवसामध्ये आठ ते दहा करोड रुपयाचा टर्नओव्हर या माडग्याळमधून होतो. या ठिकाणी ज्युनियर कॉलेज आहे, या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, या ठिकाणी पोलीस स्टेशनची सुविधा एक दूरक्षेत्र एवढंच आहे. जर तालुका झाला तर इथल्या सर्व भागाचा, इथल्या आसपासच्या सर्व गावांचा विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. म्हणून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ आणि आपल्या तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना मी नम्र विनं विनंती करतो, आवाहन करतो की आमच्या आमचा जो आक्रोश आहे, आमचा जो टाहो फोडतो आम्ही, त्याच्या त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि ह्या तालुक्याची मागणी आम्ही जी धरलेली आहे ती शासन दरबारी तुम्ही ती उचलून धरावी. आणि जर येणाऱ्या काळामध्ये शासनानं, प्रशासनानं किंवा राज्यकर्त्यांनी आमची दखल घेतली नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा आम्ही निर्धार करीत आहोत. त्याचबरोबर ह्या चक्री उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. माडग्याळ कडकडीत बंद आहे. आज माडग्याळ कडकडीत बंद झालं. कदाचित पूर्व भागातील सर्व गावं एक दिवस कडकडीत बंद केला जाईल, कदाचित रास्ता रोको केला जाईल, त्याच्याही पुढं आमरण उपोषण करण्याचा पण आमचा निर्धार आहे. म्हणून शासनाला आणि प्रशासनाला या निवेदनाद्वारे विनंती करतो की कृपया आमच्या मागणीचा विचार करावा आणि ह्या लोकांचा आक्रोश समजून घ्यावा, ही विनंती. धन्यवाद.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.